मित्रांनो, मुंबईवरून अमरावतीकडे येणारे आणि मुंबईकडे जाणारे अलायन्स एअरचे शुक्रवारी नियोजित विमान उड्डाण अचानक रद्द करण्यात आले. या उड्डाणात चौपन्न प्रवासी प्रवास करणार होते, परंतु सकाळी दहाच्या सुमारास प्रवाशांना संदेशाद्वारे उड्डाण रद्द झाल्याची माहिती देण्यात आली. मित्रांनो, अमरावतीचे मुख्य अधिकारी राजकुमार पटेल यांनी याची पुष्टी करताना सांगितले की ऑपरेशनल समस्येमुळे मुंबईवरून विमान आले नाही आणि परिणामी अमरावती मुंबई परतीचे उड्डाणही रद्द झाले. मित्रांनो, प्रवाशांना पुढील सोमवारी नियोजित उड्डाणाचा पर्याय दिला गेला आहे. सध्या अमरावतीवरून मुंबईसाठी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी उड्डाणे सुरू आहेत. मात्र गेल्या काही काळापासून अलायन्स एअरने वारंवार ऑपरेशनल कारणे देत उड्डाणे रद्द केल्यामुळे प्रवाशांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली आहे. दरम्यान एअरलाईनने सव्वीस ऑक्टोबर पासून नवीन वेळापत्रकासह रविवारचे उड्डाण पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली आहे. मात्र शुक्रवारचे उड्डाण रद्द होण्यामागे हैदराबादवरून मुंबईला जाणारे विमान रद्द झाले आणि तेच विमान अमरावतीसाठी नियोजित होते, अशी माहिती पुढे आली आहे. मित्रांनो, अनेक प्रवाशांनी या वारंवार होणाऱ्या रद्दीकरणाचा तीव्र विरोध व्यक्त करत एअर अलायन्सकडून योग्य पर्याय व भरपाईची मागणी केली आहे. प्रवाशांच्या मते अमरावतीसारख्या महत्त्वाच्या शहरातून मुंबईसाठी विश्वासार्ह व नियमित उड्डाणे असणे आवश्यक आहे. सोमवारच्या उड्डाणासाठी प्रवाशांची ऑक्युपन्सी निश्चित झाल्याचे एअरलाईनने सांगितले असून तरी सुद्धा नागरिकांमध्ये अलायन्स एअरबाबत असंतोष कायम आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.